हिंडनबर्गनं केलेल्या आरोपांवर अदानी समूह आणि सेबीच्या अध्यक्ष माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. यासोबतच जनसन्मान यात्रेदरम्यान अजित पवारांच्या जीवाला धोका असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. तर बिहारमधल्या गया इथं ब्रह्मयोनी टेकडीवर औषधी वनस्पतीच्या विविध प्रजातींचा शोध लागलाय. तसंच लवकरच मोबाईल फोनवर येणारे स्पॅम कॉल्स बंद होणार आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 12 ऑगस्ट, वार सोमवार. हिंडनबर्ग रिसर्चनं गेल्या वर्षी 24 जानेवारी रोजी अदानी उद्योग समूहाच्या अनुषंगानं एक रिपोर्ट प्रसिद्ध केला होता. यानंतर मोठी खळबळ उडाल्याचंही पाहायला मिळालं होतं. त्यानंतर आता हिंडनबर्गनं पुन्हा एकदा आरोप केले आहेत. अदानी उद्योग समूहाच्या कथित गैरव्यवहार प्रकरणात सहभाग असलेल्या परदेशी कंपन्यांमध्ये सेबीच्या अध्यक्षांची आणि त्यांच्या पतीची भागीदारी असल्याचा आरोप हिंडनबर्गनं केलाय. या दरम्यान या आरोपांवर अदानी समूह आणि माधवी बुच या दोघांकडूनही प्रतिक्रिया देण्यात आलेली आहे. हिंडनबर्गनं स्वतःच्या फायद्यासाठी हा कट रचला असून त्यांनी केलेले आरोप खोटे आणि निराधार आहेत असा दावा अदानी समूहाकडनं करण्यात आलेला आहे. तर हिंडनबर्गनं स्वतःच्या फायद्यासाठी आणि हिंडनबर्गची चौकशी करण्यात यावी अशी मागणी सुद्धा अदानी समूहानं केली आहे. त्यानंतर असं म्हटलंय की सार्वजनिकरित्या उपलब्ध असलेल्या माहितीपैकी सोयीस्कर माहिती जोडून चुकीच्या पद्धतीनं पुन्हा सादर करण्यात आलेली आहे. हिंडनबर्गनं या आधी सुद्धा आमच्यावर आरोप केले होते. त्या आरोपांची सखोल चौकशी करण्यात आली होती आणि मग त्यात कोणतंही तथ्य आढळलं नव्हतं. तर हिंडनबर्गच्या रिसर्चनं केलेले आरोप आधारहीन असून आमचे सगळे व्यवहार आता खुले आहेत असा दावा सेबीचे अध्यक्ष माधवी पुरी बुच आणि त्यांचे पती धवल बुच यांनी केलाय. तसंच सेबीनं हिंडनबर्ग विरोधात केलेल्या कारवाईचा सूड म्हणून त्यांनी आमच्या चारित्र्य हननाचा मार्ग स्वीकारला असल्याचा आरोप सुद्धा माधवी पुरी बुच यांनी केलाय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे अजित पवारांची. सध्या आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सगळ्याच पक्षांच्या राजकीय नेत्यांकडनं जाहीर सभा आणि दौरे आयोजित केले जात आहेत. या दरम्यान उद्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा धुळे, जळगाव जिल्ह्यासह मालेगावचा दौरा होणार आहे. पण त्याआधीच अजित पवार यांची विशेष काळजी घेण्याची सूचना गुप्त वार्ता विभागानं पोलीस प्रशासनाला दिली आहे. याचं कारण म्हणजे गुप्त वार्ता विभागाला या भागात दहशतवादी संघटनांकडनं धोकादायक हालचाली होत असल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे या विशेष काळजी घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. अजित पवार यांची विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसन्मान यात्रा सुरू आहे. या यात्रेदरम्यान धुळे, जळगाव आणि मालेगावच्या भागांमध्ये दहशतवाद्यांच्या हालचाली सुरू आहेत. त्यामुळे त्यांच्याकडनं काही घातपात होऊ शकतो. उपमुख्यमंत्री अजित पवार त्यांच्या रडारवर असू शकतात असंही गुप्तवार्ता विभागाकडनं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे राज्याच्या पोलीस विभागाला अत्यंत सतर्क राहावं लागणार आहे.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एका महिलेच्या यशाची. बऱ्याचदा लग्न झालं की करिअर संपतं असं बोललं जातं, पण तुमच्याकडे जिद्द आणि चिकाटी असेल तर अशक्य गोष्ट सुद्धा शक्य होते हे सिद्ध करणारी एक घटना नुकतीच समोर आली आहे. इंदापूरच्या तालुक्यातल्या कळंब इथल्या स्वाती गुंडूराम अर्जुन मारकड या महिलेनं लग्नाच्या 10 वर्षांनंतर वयाच्या 28व्या वर्षी 2 मुलांचा आणि संसाराचा सांभाळ करत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवलंय. त्यांनी कठोर मेहनतीच्या जोरावर पोलीस उपनिरीक्षक होण्याचा बहुमान मिळवला असून माहेर आणि सासरचं नाव मोठं केलंय. स्वाती यांनी सुरुवातीपासूनच आई-वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आयुष्यात अधिकारी होण्याचं स्वप्न बाळगलं होतं. स्वाती यांचे पती आर्मीमध्ये कार्यरत आहेत. लग्नानंतर पतीनं पुढल्या शिक्षणासाठी प्रोत्साहन दिल्यामुळे MPSCच्या परीक्षेमध्ये यश मिळवता आल्याचं स्वाती यांनी सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे वनौषधींच्या संबंधीची. बिहारमधल्या गया इथं ब्रह्मयोनी टेकडीवर औषधी वनस्पतीच्या विविध प्रजातींचा शोध लागलाय. महत्त्वाचं म्हणजे यात प्रामुख्यानं गुरमार या वनस्पतीचा समावेश आहे. मधुमेहावरल्या औषधांमध्ये या वनस्पतीचा वापर केला जातो. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या वतीनं गुरमार या वनस्पतीचा वापर मधुमेहावर देण्यात येणाऱ्या BGR 43 या औषधात करण्यात येतो. गयामधल्या ब्रह्मयोनी टेकड्यांवरल्या पारंपरिक वनौषधींचं संशोधन अशा शीर्षकाखाली प्रसिद्ध झालेल्या अहवालात ही माहिती देण्यात आलेली आहे. इथे आढळणाऱ्या पारंपरिक वनौषधींचा नियमित वापर करण्यात येतोय, त्यामुळे या नामशेष होऊ नयेत यासाठी स्थानिकांनी या वनस्पतींच्या वापरासोबतच त्यांची विपुल प्रमाणात लागवडही करायला हवी आहे, असं सुद्धा आवाहन या अहवालात करण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे स्पॅम कॉल्स संबंधीची. आपल्यापैकी अनेकांना मोबाईलवर दररोज स्पॅम कॉल्स येत असतील, पण आता स्पॅम आणि या फसव्या कॉल्सचा त्रास कमी होणार आहे, कारण भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरण म्हणजेच ट्राय यावर लगाम लावण्यासाठी नवीन नियम लागू करणार आहे. 1 सप्टेंबर 2024 पासून देशभरात हे नवीन नियम लागू होणार आहेत. या नवीन नियमानुसार एखाद्या नेटवर्कवरनं फसवे कॉल्स झाले तर त्याची जबाबदारी संबंधित दूरसंचार कंपन्यांची असणार आहे. तसंच एखाद्या ग्राहकानं फसव्या कॉल्सची तक्रार केली तर त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी सुद्धा त्याच कंपनीची असेल. इतकंच नाही तर फसव्या किंवा स्पॅम कॉल्समध्ये गुंतलेल्या कोणत्याही व्यक्तीविरुद्ध कठोर कारवाई केली जाईल असंही ट्रायनं स्पष्ट केलंय. त्यामुळे येत्या काळात अशा कॉल्सची संख्या कमी होईल असं म्हटलं जातंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातली. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024 स्पर्धेत सरबज्योत सिंग यानं भारताला रौप्य पदक मिळवून दिलंय. या कामगिरीनंतर सरबजीत सिंगला हरियाणा सरकारनं सरकारी नोकरीची ऑफर दिली होती, पण त्यानं ती नाकारली आहे. सरबज्योतनं ही सरकारी नोकरी नाकारण्याच्या मागचं नेमकं कारण तरी काय आहे याबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे प्रणाली कोदरे यांनी.
Paris Olympic 2024 स्पर्धेत भारताची मोहीम 6 पदकांसह संपली आहे. या 6 पदकांमधलं एक कांस्य पदक भारताला सरबज्योत सिंगनं मनू भाकरच्या साथीनं 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात मिळवून दिलं होतं. त्याच्या या यशानंतर सरबज्योतला हरियाणा सरकारकडून नोकरीचा प्रस्तावही देण्यात आला होता, मात्र त्यांनी ही नोकरी नाकारली आहे. त्यांना नेमबाजीतच करिअर पुढे चालू ठेवण्यासाठी हा निर्णय घेतल्याचं सांगितलंय. त्याबद्दल त्याने सांगताना असं सांगितलं की मला नोकरी मिळावी असं माझ्या कुटुंबियाला वाटत होतं. हरियाणा सरकारकडून प्रस्तावही ठेवण्यात आला होता, पण मला नेमबाजीतच करिअर करायचं आहे आणि त्यामुळे मी ही नोकरी नाकारली आहे. एकूणच सरबज्योतनं हा निर्णय घेत त्याच्या करिअरवरच तो फोकस करणार असल्याचं सांगितलंय आणि त्याचबरोबर त्याची 2028च्या ऑलिम्पिकसाठी तयारी चालू होईल असे एकूणच दिसून येतं या त्याच्या निर्णयावरून.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. The lion king हा चित्रपट 2019 मध्ये रिलीज झाला होता. या चित्रपटाला प्रेक्षकांची प्रचंड पसंती मिळाली होती. या चित्रपटाच्या यशादरम्यान ऑस्कर विजेते दिग्दर्शक बॅरी जेनकिन्स यांनी चाहत्यांना एक अनोखी भेट देत the lion किंगच्या प्रीक्वलची घोषणा केली होती आणि आता तो चित्रपट प्रदर्शित होतोय. त्यांच्या या मुफासा the lion king या चित्रपटाचा फर्स्ट लुक 2022 मध्ये रिलीज झाला होता. तसंच 2024 मध्ये हा चित्रपट थिएटरमध्ये दाखल होणार असल्याचं सांगण्यात आलं होतं. तेव्हापासूनच प्रेक्षक या चित्रपटाची आतुरतेनं वाट पाहत होते. अखेर तब्बल 2 वर्षांनंतर मुफासाचा ट्रेलर लॉन्च झालेला आहे. हा चित्रपट 20 डिसेंबर रोजी चित्रपटगृहात दाखल होणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रिप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.